ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आजच माझा आवाजला सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी भाग्यश्री, माझा आवाजमध्ये आपलं स्वागत आहे. चिंचवड येथे महायुतीचे उमेदवार शंकर जगताप प्रचार रॅलीसाठी आले असताना त्यांचे अभिनव पद्धतीने स्वागत करण्यात आले. तसेच शुभेच्छा देण्यासाठी हजारोंच्या संख्येने महिला नागरिकांनी गर्दी केली होती. पाहूया याबाबत माजी महापौर अपर्णा डोके काय सांगतायत.
नमस्कार, मी अपर्णा निलेश डोके, प्रभाग क्रमांक आठवा, चिंचवड. आज या ठिकाणी महायुतीचे उमेदवार शंकर पांडुरंग जगताप हे उमेदवार आज या ठिकाणी सगळ्या मतदारांच्या भेटीसाठी येत आहे. त्यासाठी आमच्या परिसरातील सर्व माता भगिनी, मैत्रिणी, महिला आज मोठ्या संख्येने त्यांच्या स्वागतासाठी आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आज या ठिकाणी उपस्थित आहे. यात माजी महापौर अनिताताई फरांदे तसेच बरेचसे राष्ट्रवादीचे सदस्य सुद्धा येऊन गेलेत आणि या रॅलीमध्ये आहेत त्यांना शुभेच्छा देण्यासाठी. तसेच आमच्या समझोता नारी मंचाच्या अध्यक्षा वर्षाताई सोनार आणि त्यांचे सर्व सहकारी आज या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी महासंख्येने, मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत.
And press the bell icon. Never miss an update.